नमस्कार, पंचनामा प्रभागाचा या विशेष कार्यक्रमामध्ये मी सुनील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी वार्ड क्रमांक सत सोळामध्ये आहे आणि वार्ड क्रमांक सोळामध्ये जर पाहिलं तर अत्यंत वाईट परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणचा कचरा जो आहे तो उचलला गेलेला नाही, त्याचा नाल्याचा प्रश्न जो आहे तो अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. आपल्यासोबत इथले नागरिक आहेत. मला सांगा ताई, काय समस्या आहे तुमच्या या प्रभागामध्ये?
आमचे पाच सात वर्ष झालं आम्ही घाणीमध्ये राहतो. वर्षाला द- वीस वीस तीस तीस हजार लेकरावाला दवाखान्यात घालावं लागते. डेंगू हो, नमुन्या हो, असे होलाले सगळं गुवाचं घाणीचं पाणी सगळं दारामध्येच असतं.
बरं, कचरा किती दिवसाला उचलला जातो तुमच्या इकडे?
कचरा रोज कचरा गाडी येते, पर घाणीमुळं घाण हा पाणी सगळं आणि बाथरूम तर नाहीतच चालू.
बरं
आम्ही खाली
बरं, आता तुम्ही ह्या सगळ्या प्रश्न संदर्भामध्ये तुम्ही महानगरपालिकेचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांना कधी सांगितलं नाही का?
सांगितलं होतं, पण अर्ज पण दिलं होतं, पण कोण आलेच नाही तर बोललेच नाही तर काय उपचार केले नाही तर भेटले नाही तर आले पण नाही तर बघायला कोण हेच केलं नाही तर.
हां,
हा येतो येतो म्हणून तिकडच चालले तर.
बरं, काय काय समस्या आहेत काकू?
बाथरूम सर बंदच आहे.
हां,
किती दिवस, हा पाच सहा वर्ष झाला.
बरं,
मग पार आम्ही अं, न त्या ह्याला गेलो ग्रामपंचायतीमध्ये,
घरामध्ये आंघोळ
हां,
तिकडे गेलं तर बी आमचं काय ठीक करून दिलं नाही. तर बघतात येतात ती म्युन्सिपाल्टीवाले आणि चांगलं झाले म्हणतात, शंभर दोनशे रुपये घेतात, निघून जातात.
बरं,
आज किती वर्षापासून आम्ही या पडकात जातात. आता माझं लेकरू बाळातीन झाले, किती असं प्रॉब्लेम आहे सर, त्याच्याबद्दल तर लई हे झालेलं आहे.
हं,
आणि आम्हाला बिलकुलच तिथं वागता बी येत नाही, त्या पाणी येते वरून वरच्या बाथरूमाचं, कोणाला भांडायला तर जायची आवश्यकता नाही आपली तर.
बरं, हां हां.
हा
या संदर्भात म्हणजे तुम्ही महापालिकेच्या कुणा अधिकारी कर्मचाऱ्यांना बोलवलं नाही?
गेलतो सर, गेलतो आम्ही अधिकाऱ्याला, या- ये- आ- पाठवून देतो म्हणून मुन्शिपाल्टीवाले लोक पाठवून दिलं.
हां, काय म्हणले?
दोन दिवस बघितलं उचकून इथलं काढा काढताच येत नाही म्हणतात, महागारी जातात, पैसे घेतात महागारी जातात.
बरं, काय काय ताई, काय समस्या येतात?
हा.
काय समस्या येतात?
काय नाही बघा, माझं फुल बाथरूम नेहमी भरलेलं आहे.
हां,
चार दिवसाला मी फोन करते काशीनाथ भाऊला, काशीनाथ भाऊ फोन करते त्या लोकावाला, ती लोक येतात काढते, घराकडनीच पन्नास पन्नास रुपये गोळा करून घेऊन चाललेत पट्टी.
हम्म,
आणि काम नीट करण्या गेले तर आज चौथा दिवस आहे काम केलंय, तर त्याच्यातली घाण जशाला तशी भरलेली आहे. माझं घर खाली आहे, मच्छर घरात कोंडून आहे माझ्या, एवढीच माझी अडचण आहे.
हम्म, हम्म. बरं, नाल्या नाल्याचा प्रश्न किती दिवसापासून प्रलंबित आहे?
आणि पैपाचं पाणी मध्ये येतंय.
नाल्या तर इथं काढलेला दिसत नाही.
नाल्या कुठंच नाही, त्या खालून पैप आहे तर घुशीनं उकीर काढून त्याच्यामध्ये काही बी दगड माती चिंदक जातेत, इकडून मोकळं आहे सगळे चिंदक काय ते खालचे मेनकापडं नेऊन ये लॉक करायला तर.
उंदर
बरं बरं, तुमच्या प्रभागामध्ये नाल्याचा आणि कचऱ्याचा प्रश्न मोठा प्रलंबित आहे, काय सांगाल?
हा.
का ज्या टायमाला साहेब होते त्या टायमाला कंपल्सरी काम चालू होतं, तेव्हापासून काम निष्कर विलासराव साहेब आता काम म्हणतात बांधून देतो बांधून देतो म्हणतात.
हम्म, हम्म. कोणते साहेब?
एका रूम मध्ये कमीत कमी नाही म्हणतात चार चार कुटुंब राहायला इथं.
हम्म.
हो, आता एकाला आता एकाला रूम दिले, त्याचे लेकाचे लग्न झाल्यात, तरी पण त्यांनी एका रूम मध्ये राहिल्यात.
हा,
अडचण एवढी अडचण आहे आता इथे.
हा, हा.
हा,
त्यांना बोला. हम्म. अजून काय अजून काय अडचणी आहे?
असली समस्या चालू आहे इथे.
बरं, मग तुम्ही ह्या संदर्भामध्ये अं, महापालिकेच्या कोणी अधिकारी कर्मचाऱ्यांना भेटला नाहीत, बोलला नाही त्यांना कधी?
का येतच नाहीत त्यांनी, इथं बोलतच नाही. तर एक बार इलेक्शन झालं, संपला विषय, परत येतच नाहीत.
हा, परत येत नाही.
नगर परिषदचे साहेब
हा,
बरं.
कुणीच येत नाही तर बघा.
येतच नाहीत.
हा.
झाडू मारायला कोणी येत नाही,
भंग्याचे दोन पोरं येत
हम्म.
कोणी बघतच नाही इथं.
घराला पैसे देतो त्यांना
बरं.
आता पलीकडल्या साईडला बघा तुम्ही किती घाण आहे,
घराची वर्गणी गोळा करा,
हा.
काढतच नाहीत.
बरं.
तिकडं गावात फोटो काढून
आता गटर भरले, चेंबर भरले म्हणले की वर्गणी जमा करा म्हणतात, पैसे घेऊन जातात,
हा. बरं, पैसे घेऊन जातात मात्र येत नाही ते.
येत नाहीत.
बरं,
मध्ये
हा.
काय काय समस्या आहेत?
काय ती बोलायला बरोबर आहे.
हा, बरोबर आहे का ते बोलतात ते सगळे तसंच काय
हं. हा, ती खरंच आहे.
ना तिकडचे फोटो काढून दाखवा.
काकू, काय समस्या आहे? काय काय
याच घाणीसाठी
तीच घाणीसाठी
काय समस्या?
समस्या आहे आमची सगळी.
आहे, काय नाही दुसरं. घाणीसाठी तीच आहे.
हा,
हा.
चेंबर बंद होते, हे होते, येत्या सारखं.
घाणीसाठी
हा. बरं.
उंदर घुशी सगळ्या घरामध्ये, खाली घर असणे ना आमच्यात घाणी.
इथं पार दारात पाणी येतंय, घाण सगळी गदळ दिसते, लेकरं खेळतात हे तर घाण.
बरं बरं. काय काय समस्या येतात?
काय समस्या आहे घराचे? घर तर दिले दिले पण कचरे केर नेत नाहीत.
हम्म.
घुशीनं एवढाले मोठे घरानं सुराख पाडले तर हा गण हा गंधारला तर लोक चांगला जागा बघत आहे, तसं आम्हाला घर आहेत.
हम्म. हम्म. बरं,
हा, सगळी योजना करायची म्हणते तर तिकडेच बसते जाऊन पुन्हा फिरून येत.
कुठं आहे तुमचं घर?
काय तिकडे दाखवते की माग.
बरं, आणि ही सगळा कचरा कधी उचलतच नाही पाठीमागे?
हा हा? काय उचलता म्हणते तर ने- त्या माणसाला म्हणलं तर ते म्हणलं आम्हाला काय इकडं असं म्हणणं, आम्ही तिकडच नेणार म्हणले. इकडलं जे पडले आम्ही बघत ना म्हणले. हा, मग तीच मग आम्ही बोलायलो की आम्ही कसं राहायचं, कसं जगायचं.
मग कसं राहायचं याच्यामध्ये?
लेकरायला एक एक दिवसाचा ताप आला तर दोन दोन हजार रुपये लाग चालले त्या मच्छरनं घाणनं. हा, त्यांना घर असतेल, बाथरूम असतेल आमच्या घरावनी, पण आम्हाला तसले देखील घर नाहीत.
हम्म. हम्म, हम्म. मग तुम्ही हे महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्याला कोणाला बोललं नाहीत का कधी?
आलोच म्हणते तर ना.
हा,
हो, येतच नाही तर.
दुसरं काय नाही, आलंच नाही ते.
नाही आलो, हा करता झालं.
हम्म. बरं.
इथं माणूस मेलं कुणी लवकर येत नाही, त्याला बघत नाही.
हम्म. किती वर्षापासून चालू आहे?
हा, आता हे चार पाच दहा वर्ष होत आले, हिच पंधरा वर्षाच्या घरात आले.
किती वर्षापासून चालू आहे तुमचं? बरं.
हो, म्हातारे माणसं जाग्यावर मेले असल्या ह्यानं घाणीनं.
हा हा.
मच्छर जर चावत आहे तर संध्याकाळची झोप येत नाही.
बरं.
हे कसलं आहे घाण?
हम्म, हम्म.
हा, मग कुणाला बोलायचं आम्ही? यायला चला, हीच भाषा बोलते तर.
हम्म, बरं.
हे काय उकलून असं ठेवलंय, छोटे छोटे लेकर
हा.
फुलून ठेवलं ही.
आहेत, इथंच घर आहे, इथंच जेवायचं, इथंच स्वयंपाक करायचं.
हा. हा. बरं. किती रूम आहे तुम्हाला?
मच्छर एकच आहे.
बरं, आणि किती दिवसापासून आता हे तुम्हाला असं परेशानी आहे?
हे दोन महिने झालं काढून ठेवलंय असं.
हा, मग कधी येत नाहीत का महानगरपालिकेचे लोक?
हम्म. कोणच येत नाहीत बघायला इकडं.
बरं, तुम्ही कधी बोलला नाही तिकडं, म्हणजे महानगरपालिकेच्या लोकांना, कर्मचाऱ्यांना कधी तुम्ही?
बोललंय, बघून चालले तर काहीच म्हणत नाहीत.
बघून चालले तर अहो, ती बिचारा नगरसेवक असताना आमचे जोंधळे साहेब त्यांनी पुढे चालून होऊन काम करायलेत गलीतलं या.
हा. हा हा
त्यांचं काय आहे का बरं गरज त्यांची काय करायची, पण त्यांनी होऊन करायलेत, फोनवर बोलवून घेतेत.
हम्म, हम्म. बरं. हा हा हा
हो का तिकाला कचरा आणून तिथं लोटून लावायले, त्याला कोण भरा येईना ना जाईना.
बरं हा काहीच नाही.
हम्म.
बरं, मग आता कसं किती दिवस झाले हे असं तुमचं सुरू आहे?
असंच आता जसं राहायला तसं तसंच आहे.
बरं, म्हणजे कुणी महानगरपालिकेच्या का- कर्मचाऱ्यांना कुणाला सांगितलं नाही का तुम्ही कधी?
हां, सांगितलं तर कोण त्यालाकडे बघायला.
हा, कधीच काढत नाही ते.
हम्म.
बरं, आता काय काय त्रास होतो हे सगळे वातावरणामुळे ह्या सगळ्या?
तर बा त्या वासामुळे त्या काही आमचं माणूस पाहुणा किराणा जाऊन राहिलेत, घर सोडून
हम्म. बरं, दुसरीकडे जाऊन राहील त्यांनी.
किराणा राहिले.
बघा.
मग असल्या गाणी म्हणजे कशी राहतील ती?
हा.
हीच.
हो, काय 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 समस्या आहे तुमच्या इकडे?
काय समस्या, स्वच्छ राहावं, दुसरं काय नाही एवढं.
हा, येत महानगरपालिकेचे लोक येत आहेत का कचरा वगैरे उचलण्यासाठी?
कचरा न्यायला येतात, इकडला समोरच नेतात, बाजूचं तसंच ठेवतात.
हा, नाल्या किती दिवसाला काढले तिकडं?
हं, असं इकडं नाल्याच का तिकडं महागटून कधी तर डोजर येऊन काढतंय असं का कधी तर रोज ना.
हा, कधी तर. मग ह्याचा काय काय त्रास होतो तुम्हाला ह्याचा सगळ्याचा?
आम्हाला काय मच्छर घाण सगळं, दार स्वच्छ नको काय नको.
हा, बरं, काय होतं म्हणला?
हं.
लेकरं आजारी पडल्यात, माणसं आजारी पडतात, आमच्या घरात आजारी माणसं आहेत.
हा, बरं, मग आता हे तुम्ही किती दिवस झाले असं सहन करताय, तुम्ही कधी बोलत नाही का?
पकड दिवसापुरती ती येतात लोक, थोडं नीट करते तसंच जाते.
हा,
आमच्याकडून प्रत्येक वारला पैसे नेते त्यांनी.
बरं, पैसे घेऊन जाते तर काम करत नाही.
हा हा स्वच्छ करत नाहीत, क- थोडं तात्पुरतं करते जाते.
बरं, बरं. कोण येते ते पैसे घ्यायला आणि कोण करू कोणाला देता तुम्ही पैसे?
आता ते नगर परिषदेचे म्हणून येतात लोक, आम्ही पैसे समजे जण मिळून देतो.
हम्म, हम्म. बरं
कुणाकडे पन्नास असेल, कुणाकडे शंभर असेल, प्रत्येकानं पैसे द्या म्हणते, देता पैसे.
बरं, काय बरं ठीक आहे.
ही प्रत्येक वेळेस आहे.
काय ताई, काय समस्या आहे तुमच्या इकडे? ते- तुमच्या इकडे सांगा ना.
बोल की.
बोला बोला, काय समस्या आहे तुमच्या?
काय स्वच्छता नाही.
हा,
अं, न- नगरसेवक येत नाही तर मतदान पुरते येते तर.
बरं, मतदानापुरतं येतं.
हो, पुन्हा कोण बघतच नाही आमच्या गल्लीत.
त्याच्यानंतर बरं, मग आता गेल्या अडीच वर्षापासून प्रशासनाचं राज्य आहे इथं, मग तुम्ही कधी म्हणला नाहीत का किंवा कधी भेटला नाहीत का प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना?
हं. अधिकाऱ्यांना बोलायला कुणाला बोलावं आता? आमच्या नगरसेवक येतच नाही आमच्या गल्लीत बघायला.
हा, येतच नाही कोण येत नगरसेवक इकडं?
हा. आता कोण कोण होते काय माहित आहे.
हा, काय पाण्याचा काय प्रश्न?
होऊन जा. हा, काय घाण पाणी येते बाथरूमचं, संडासचं, सगळं घाण दारामध्ये आहे. तसं तोडून घरामध्ये लेकरं येते, ऐकत नाहीत. रोज कुठवर धुवून घेते माणूस, घेऊ शकत नाही ना रोज उठून धुवून घेणं.
पिण्याच्या पाण्याचा काय प्रश्न आहे?
पिण्याच्या बी पाण्याचं काय तिथंच नळ आहे तर.
घाण पाणी वाहतंय.
हा, तो का तिथंच नळ आता घाण पाणी हे समजा येतंय.
नळातलंच पाणी, घाण पाणी सगळं त्याच्यावर.
हा, मग पार दारापर्यंत का तिथं घाण आहे आमच्या का तिथं.
हा, बरं.
हा, चढव चढव पाण्याचा असतंय मग. हा, हेच आहे आम्हाला, दुसरं काय नाही. हा हा, स्वच्छ स्वच्छता पाहिजे.
तर अशा पद्धतीनं पाहिलं तर आपण वार्ड क्रमांक सोळा मध्ये होतो आणि या.
Thanks for watching Ekmat Digital.